नमस्कार, मी सुजीत भोगले आपल्या सर्वांचं धर्मवीर या चॅनेलवर स्वागत करतोय. वर्णाश्रम या विषयावरचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण वर्णाश्रम या संकल्पनेची प्राथमिक स्वरूपाची व्याख्या जाणून घेतली. भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे वर्णाश्रम हा गुण आणि कर्म या दोन पातळींवरती मांडला जातो किंवा या दोन पातळींवरती आपण विचारात घेतला पाहिजे. आता गुण या पातळीवरचा वर्णाश्रम आपण कसा समजून घेणार आहोत, तर 84 लक्ष योनींमधून प्रवास करून एखाद्या जीवानी मानवी देह धारण केला आहे, त्याची चेतना भू या पातळीवरती पोचलेली आहे, परंतु पशु योनीतून वावरताना जे पशुभाव असतात म्हणजे निद्रा, भय, भूक आणि मैथुन या भावनांच्या पलीकडे अजून तो जीव पोचलेला नाहीये. फक्त चेतना उन्नत झाल्यामुळे त्यांनी मानवी देह धारण केलेला आहे. मग असा व्यक्ती ज्या वेळेला मानव म्हणून जन्माला येतो त्यावेळेला त्याच्या वासना किंवा त्याच्या प्रवृत्ती या पशुतुल्य असतील. मग एखाद्या पशुला ज्याप्रमाणे अन्नाचं, कामवासनेचं, कशाचंही नियंत्रण करणं साधत नाही, तो उत्स्फूर्त असतो, त्या पद्धतीच्या उत्स्फूर्त वासना असणारे समस्त जीव हे वर्णानी शूद्र आहेत, क्षुब्ध आहेत, शूद्र आहेत. पण जो व्यक्ती अशा पद्धतीच्या पशुतुल्य भावना बाळगून असतो त्याच्याकडे एक वेगळ्या प्रकारची तरलता सुद्धा असते. तो मनस्वी असतो, मनात आलेली गोष्ट तो जीव तोडून करतो किंवा आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल, साध्य करायची असेल तर त्यासाठी वाटेल तितके कष्ट किंवा परिश्रम घेण्याची सुद्धा त्याच्यामध्ये तयारी असते. तर मग शूद्र कोणाला म्हणायचं, तर शूद्र या व्याख्येमध्ये कर्म या पातळीवरती जर तुम्ही विचार केला तर कलाकार, त्याच्यानंतर शिल्पकार, त्याच्यानंतर कामगार, थोडक्यात कुठल्या ना कुठल्या प्रकारे देहाचा वापर करून किंवा दैहिक गुणांचा वापर करून जे लोक आपला चरितार्थ चालवतात असे सगळे लोक शूद्र आहेत. शूद्रची अजून एक व्याख्या आहे की जो सेवा उद्योग करतो तो व्यक्ती शूद्र आहे. मग सेवा उद्योग या प्रवर्गाचा जर आपण विचार केला तर सेवा उद्योगामध्ये आजची आपली IT industry येते, आपले इंजिनियर्स येतात, आपले डॉक्टर्स येतात, हे सगळेजण सेवा देत आहेत. तर सेवा देणारा व्यक्ती हा शूद्र आहे. पण सेवा देणाऱ्या व्यक्तीकडे एखादा स्किलसेट असतो आणि तो त्या स्किलसेटची सेवा देतोय. शिल्पकार असेल तर तो उत्तम शिल्प बनवतोय, कलाकार असेल तर तो चांगला नाचत असेल, चांगला गात असेल, चांगला तबला वाजवत असेल, किंवा IT इंडस्ट्रीतल्या लोकांनी सुद्धा कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं <coughs> स्किलसेट अर्जित केलेला आहे. मग हा स्किलसेट अर्जित करण्यासाठी जे काय त्यांनी तपस्या केली आहे किंवा जे काय त्यांनी परिश्रम केलेले आहेत ते केवळ वृत्तीने ते शूद्र आहेत म्हणून ते करू शकलेले आहेत. एवढे सातत्यपूर्ण परिश्रम करणं हे अन्य कुठल्याही वर्णाला साधत नाही म्हणून ते शूद्रांना साधत. मग शूद्र जे आहेत त्यांना अशा पद्धतीने सातत्याने परिश्रम करून एखादी विद्या सिद्ध होते आहे किंवा त्यांना आयुष्यातला एक मोठा कालखंड त्या कौशल्याला अर्जित करण्यासाठी घालवावा लागतोय, तर नॅचरली ते कौशल्य मूल्यवान असणार आहे. त्यामुळे कुठलाही शूद्र असेल किंवा कुठलाही मग त्या शूद्र स्वरूपाचे व्यवसाय करणारा व्यक्ती असेल, याला आर्थिकदृष्ट्या किती पैसे कमवावे ह्याचं बंधन आपल्या संस्कृतीने घातलेलं नाही. म्हणजे शूद्रांना वाटेल तितकी संपत्ती अर्जित करू द्या, हे आपला धार्मिक सिद्धांत आहे. मग ते कलाकार असतील, ते चित्रपटातले अभिनेते अभिनेत्री असतील किंवा IT इंडस्ट्रीतले लोक असतील, डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, हे सगळेजण प्रचंड पैसा कमावतात आणि हा प्रचंड पैसा कमावण्याचा त्यांना अधिकार आहे, कारण ते कौशल्य मिळवण्यासाठी त्या लोकांनी खरोखरीच तशी तपस्या सुद्धा केलेली आहे. तो जो वृत्तीने शूद्र व्यक्ती आहे, जो वर्णानी शूद्र व्यक्ती आहे, तो व्यक्ती शूद्र या कॅटेगरीतले जर व्यवसाय करेल तर तो त्याची अधिकाधिक उन्नती साधू शकतो. मग इथं गुण या पातळीवरती तो शूद्र आहे आणि कर्म या पातळीवरती सुद्धा त्यांनी स्वीकारलेला व्यवसाय शूद्र व्यवसाय स्वीकारलेला असल्यामुळे त्याची उन्नती अधिक वेगाने होणार आहे, त्याच्या वासनांची पूर्तता अधिक वेगाने होणार आहे. आणि अशा प्रकारे शूद्र म्हणून त्यांनी जीवनाचा जर आरंभ केला तर पुढील काही जन्मांमध्ये त्याला अधिक उन्नत वर्णामध्ये जाण्याची संधी प्राप्त होणार आहे. म्हणून जो शूद्र आहे तो आपण <coughs> आपल्या संस्कृतीमधला पहिल्या टप्प्यावरचा मानव समजूया. आता इथं हिंदू धर्माची विचारसरणी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने समजून घ्यावी लागणार आहे. आजची आधुनिक युगाची व्याख्या अशी आहे की सगळे मानव समान आहेत, परंतु हिंदू धर्म असं मानत नाही. हिंदू धर्म काय म्हणतो की तुमची आत्मउन्नती होत जाणार आहे आणि प्रत्येक व्यक्ती त्याच्या आत्मउन्नतीच्या पातळीनुसार श्रेष्ठ आणि कनिष्ठ आहे हे ठरतं. मग आत्मोन्नतीच्या पातळीवरती श्रेष्ठत्व ठरवण्यासाठीची जी कॅटेगरायझेशन आहे ते म्हणजे वर्णाश्रम. म्हणजे शूद्र वर्णाचा व्यक्ती हा आत्मोन्नतीच्या पातळीवरती कुठेतरी खाली असणारे, वैश्य त्याच्यापेक्षा उन्नत, क्षत्रिय त्याच्यापेक्षा उन्नत आणि ब्राह्मण वर्णाची व्यक्ती ही आत्मोन्नतीच्या पातळीवरती अधिक उन्नत असणार.
आता प्रत्येकाची आस ब्राह्मण व्हायची असायलाच पाहिजे आणि ब्राह्मणाची आस ही ब्रह्मतत्वाला जाणून घेऊन मोक्षानुगामी होण्याची असायलाच पाहिजे, असं आपली संस्कृती सांगते. म्हणजे थोडक्यात काय की आपली संस्कृती प्रत्येक मानवाला तू पुढील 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 जन्मामध्ये अधिकाधिक आत्मउन्नत हो, अधिकाधिक वर्णांमध्ये उन्नत होत जा आणि त्याच वेळेला तू तुझा कर्मसंचय कमी कमी करत जा, जेणेकरून तुझ्यामध्ये वैराग्य निर्माण होईल आणि शेवटी तू मोक्षाला प्राप्त होऊ शकशील. मग शूद्रांनी सुद्धा मोक्षाला कसं प्राप्त व्हावं ही याचं चिंतन आपल्याकडे केलेलं आहे, ब्राह्मणांनी सुद्धा मोक्षाला कसं प्राप्त व्हावं याचं आपल्याकडे चिंतन केलेलं आहे. गुण या पातळीवरील शूद्राचा सुद्धा आत्म उन्नती कशी साधावी याचा आपल्या धर्माने विचार केलेला आहे आणि कर्म या पातळीवरती शूद्राचा सुद्धा आत्मोन्नती कशी व्हावी आणि तो उत्तम गतीला कसा प्राप्त व्हावा याचा विचार आपल्या धर्माने केलेला आहे. त्यामुळे आपण जेव्हा वर्णाश्रम किंवा यासारख्या संकल्पनांबद्दल बोलतो त्यावेळेला थोडीशी जर पूर्वग्रहाची आपण झापडं काढून ठेवली तर आपल्याला या गोष्टी जाणून घेणं खूप सोपं जाईल. एखाद्या व्यक्ती शूद्र आहे म्हणजे तो हीन आहे, तो नीच आहे किंवा तो पापी आहे किंवा त्याला आपण हेटाळणीची वागणूक द्यायची, हा विचारच चुकीचा आहे. एखादा मुलगा बालवाडीमध्ये शिकतो, एखादा चौथीत, एखादा आठवीमध्ये आणि एखादा ग्रॅज्युएशनचा कोर्स करतो आहे, तर याचा अर्थ ग्रॅज्युएशनचा कोर्स करणाऱ्या मुलांनी लहान बालवाडीतल्या मुलाची टिंगल नाही उडवायची आहे. कारण आज ना उद्या बालवाडीत असणारा मुलगा चौथीत पण जाणार आहे, दहावीत पण जाणार आहे आणि तो ग्रॅज्युएशनच्या लेव्हलला पण पोहोचणार आहे. कदाचित आज ग्रॅज्युएशनच्या लेव्हलला पोहोचलेला व्यक्ती 100, 200, 500 काही हजार जन्म जगून झाला असेल. त्या 2000 जन्मांमध्ये तो हळूहळू उन्नत होत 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 ब्राह्मण अवस्थेला पोहोचलाय, पण त्यांनी सुद्धा काहीशे जन्म शूद्र म्हणून काढलेलेच आहेत. त्यामुळे त्यांनी ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की आज शूद्र प्रवृत्तीने वागणारा व्यक्ती, आज शूद्र कर्म करणारा व्यक्ती हा नीच नाही किंवा हा न्यून नाही, तो तुमच्यापेक्षा 30, 40, 50 जन्म, 4-5 जन्म मागे आहे. 4-5 जन्मानंतर तो तुमच्या लेवलला येईल, कदाचित तुम्हाला मागे टाकून तो पुढे सुद्धा निघून जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही प्रत्येक जीवाकडे त्या दृष्टीने जर बघाल आणि तो आत्मउन्नतीच्या प्रवासावरचा एक पांथस्थ आहे, पण कदाचित तो थोडासा उशिरा जॉईन झालेला आहे, एवढ्याच दृष्टिकोनातून तुम्ही वर्णाश्रम जर समजून घ्याल तर वर्णाश्रमाच्या विविध पैलूंना तुम्ही जाणून घेऊ शकाल आणि जेणेकरून तुमचे डोळे उघडतील. वर्णाश्रमवरची ही सिरीज आपण आवर्जून बघा, आपल्या मनातले प्रश्न शंका विचारा आणि या शंकांचं निरसन करणं मला आवडेल. आणि आमचं हे चॅनेल पण तुम्ही बघत जा, आम्ही याच पद्धतीचं तुम्हाला कंटेंट देणार आहोत. पुढे अजून आपण एका खंडामध्ये वर्णाश्रमावरतीच भाष्य करणार आहोत. नमस्कार.